मला या गोष्टीचा आनंद आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना जी बंद पडली होती मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण पुन्हा सुरू केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आमच्या अनुसूचित जातीच्या भूमिहीन लोकांना त्या ठिकाणी जमीन देण्याचा निर्णय आपण घेतला, वेगवेगळ्या प्रकारची मदत करण्याचा निर्णय आपण घेतला. आज त्याही संदर्भात जे लाभार्थी आहेत त्यांना आपण लाभ देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आमचा मांग गारुडी समाज जो खऱ्या अर्थानं भटका आहे, विमुक्त आहे, मोठ्या प्रमाणात ते फिरत राहतात आणि त्यामुळे कुठलेही कागदपत्र त्यांच्याकडे नाहीत आणि म्हणून त्यांना कुठल्याही योजनेचा फायदा मिळत नाही. आमच्या बावनकुळे साहेबांनी हा निर्णय केला की मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घ्यायचे आणि या समाजाला त्यांची कागदपत्र तयार करून द्यायची. कोणाजवळ आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, काहीच नाही. त्यामुळे सरकारने इतक्या योजना अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती करता सुरू केल्या, पण त्या योजनांचा फायदा त्यांना मिळत नव्हता. आज अशा सगळ्या समाजाला मोठ्या प्रमाणात कॅम्प्स घेऊन कागदपत्र आपण उपलब्ध करून दिले आणि आता शासनाच्या योजनेतनं त्या ठिकाणी घरकुलं देखील मिळाली. आणि आज त्यातल्याच एका भगिनीचा व्हिडिओ आपण बघितला, त्यांचं जे समाधान आहे, शेवटी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली, पण जोपर्यंत समाजातला एकही व्यक्ती वंचित आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आपण पूर्णपणे निभावलं अशा प्रकारे आपल्याला म्हणता येणार नाही. आणि म्हणूनच त्या दिशेनं निश्चितपणे आपण चांगली या ठिकाणी वाटचाल केली आणि त्यांनाही घरकुल देण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका ज्या खऱ्या अर्थानं आज गावागावातल्या फर्स्ट रिस्पॉन्डर आहेत, वेगवेगळ्या प्रकारची कामं त्या पूर्ण करतात. आमच्या बालकांना, लहान बालकांना त्यांच्या त्या ठिकाणी लसीकरणापासनं, शिक्षणापासनं, अंगणवाड्यांपासनं, त्यांच्या आहारापासनं वेगवेगळ्या सगळ्या गोष्टी या सांभाळणाऱ्या, आमच्या मातांना सांभाळणाऱ्या अशा प्रकारच्या आमच्या आशा सेविका असतील, आमच्या अंगणवाडी सेविका असतील, यांनाही आज आपण या जिल्ह्यामध्ये सायकल दिलेली आहे. खरं म्हणजे एक सायकल ही खऱ्या अर्थानं त्यांच्या गतीला वाढवणारी असते, त्यांचे श्रम थोडे कमी करणारी असते आणि त्यांना अधिक सेवा देण्याची त्या ठिकाणी ऊर्जा देणारी असते. आणि म्हणून अशा प्रकारचं सायकल वाटप देखील आज आपण निश्चितपणे या ठिकाणी केलं, त्याचा देखील मला अतिशय मनापासून आनंद आहे.